नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वामधून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर मालिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे. ठरलं तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा महासंगम विशेष भागात समावेश आहे. येणाऱ्या दिवसांत मालिकांची बंपर मेजवानी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाह वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे, ज्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. सध्या स्टार प्रवाहच्या काही मालिकांमध्ये रंजक वळण पाहायला मिळत आहे. अनेक खुलासे मालिकांमध्ये होणार आहे. या खुलाशांचा मोठा महासंगम पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या आठवड्यात स्टार प्रवाहच्या सुपरहिट तीन मालिकांचा महासंगम पाहायला मिळेल. त्यामुळे प्रेक्षक देखील प्रचंड आतुरतेने या महासंगमाची वाट पाहत आहे. मालिकांचा महासंगम हा विशेष भाग तब्बल दीड तासांचे असणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन होणार आहे. प्रेक्षक मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहेत. मालिकांचा महासंगम अकरा ते पंधरा ऑगस्ट दररोज रात्री साडेआठ ते दहा वाजेपर्यंत स्टार प्रवाह वाहिनीवर पाहता येणार आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये सायलीच तन्वी असल्याचे सत्य आता लवकरच मधुभाऊंना समजणार आहे. याचा महाखुलासा ठरलं तर मग मालिकेत होणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत कला राहुलचा पर्दाफाश करणार आहे. त्याच्या खोटेपणाचे तिला पुरावे मिळणार आहे. तर दुसरीकडे थोडं तुझं आणि थोडं माझं मध्ये गायत्रीचा भूतकाळ सर्वांसमोर येणार आहे. त्यामुळे येणारा महासंगम खूपच रोमांचक असणार आहे. या तिन्ही मालिका आता कोणते वळण घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा महासंगम पाहायला उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.